काय काय म्हणताय बँजो लवर? तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं खराळे गावात गावदेव आणि लग्न वरात सोहळ्याचा कार्यक्रम होता. गाडीत कमी आणि वरच सगळी गर्दी झालेली. जी जी खाली बसणार आहे का नाही, ती पण वर आली, कारण ऊनच तेवढा आहे हो. तेवढ्यात पेट्रोल पंप आलो, गाडीत डिझेल टाकून घेतलं. डिझेल टाकून झाल्यावर चरणमध्ये गाडी थांबवली. मग काय, पोरं म्हणली ती चायनीज खाऊया. सगळी गाडीवरनं खाली उतरली ती. आपला रजिस्टार काय सुट्टी देत नव्हता. लवकर खाऊन घेतलं आणि पोचलो आमच्या लोकेशनवर. मग काय, केलं की चालू. आता ऐका तुम्हीच. सगळा काय व्हिडिओ काढायला जमला नाही, कारण घोडं नाचवायचं होतं. गावदेवला सुरुवात झाली. गावदेव काय मोठा नव्हता, डीजे पण ठरवलेला. आजचा ब्लॉग एवढाच आहे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक आणि फॉलो कराय विसरू नका.